अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सावंतवाडी नगर परिषदेचं पाळणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून धरणाचे सहाही हायड्रोलिक दरवाजे उघडण्यात आले आहेत. सावंतवाडी नगर परिषदेचे पाळणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून सोमवारी पहिल्या दरवाजातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. मंगळवारी विनायक चतुर्थी असल्यानं मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी पाळणेकोंड येथील गणरायाचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर जलदेवतेची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी पाणीपुरवठा अभियंता भाऊ भिसे, श्री पिळणकर आदी उपस्थित होते. दरम्यान शहराला पाणीपुरवठा करणारे पाळणेकोंड धरण तुडुंब भरले असून शहरासाठी आनंदाची बातमी असल्याचं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर म्हणाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.